हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी बनवणार आहे आज सपक डाळीतले कोंडोळे. आमच्यात कोंडोळेच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंट करून सांगा. मी घेतलं आहे गव्हाचं पीठ, त्याच्यामध्ये ओवा, हळद, मीठ आणि थोडंसं तिखट म्हणून मिरची टाकलेलं आहे. एवढे तिन्ही गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करायचं आणि ह्याचं पीठ तिंबून घ्यायचं आणि थोडंसं ठेवून द्यायचं. मग 5-10 मिनिटांना बनवू. हे बघा, मी काय केले, सपक डाळ बनवून घेतले तुरीच्या डाळीचे. छान वगैरे कढीपत्ता, लसूण, डाळ शिजवून मस्त फोडणी देऊन घेतले. आपल्याला जेवढं बनवायचं तेवढं पाणी जास्त लागते, कारण ते कोंडोळे शिजले पाहिजेत. आता मी पीठ तिंबून घेते. घेतले पीठ तिंबून. बघा, असं पूर्णपणे असं घट्ट मळायचं, जास्त सैल नाही मळायचं, जरा घट्टच मळायचं. जर पातळ जर तिंबलं तर कोंडोळे चिकटतात किंवा असं तुटतात, त्याच्यासाठी थोडंसं घट्ट पीठ तिंबून घ्यायचं. बघा बघा, मी असं करायले, असं थोडंसं हातानं असं थोडं जे जोर लावून प्रेस केलं ना तेव्हाच हे एकदम असं हे नाही, सैल नाही तिंबायचं. बघा, असं करून घ्यायले मी आता. थोडीशी एक छोटीसा एक गोळा घ्यायचा हातामध्ये आणि त्याची लोळी, लोळी काय म्हणतात आपण, हे बनवतात ना, वात बनवतात त्या टाईप करायचं आणि गोल राऊंड करून घ्यायचं. आपलं बोटाला असं राऊंड करून घ्यायचं. इतकं मस्त लागतं का नाही, इतकं मस्त लागतं. बघा एकदा करून मग मला सांगा तुम्ही रेसिपी. आणि ही कुणीही आत्तापर्यंत कुठंही कोणीही बनवली नाही असं मला वाटायला का नाही बी. सहसा ही महाराष्ट्रीयन एक रेसिपी आहे, सहसा ही कोणी बनवत नाही. जिकडे तिकडे वेगवेगळी पद्धत असेल अशी बनवण्याची, तर माझी पद्धत अशी आहे. आता मी कस्तुरी मेथी आहे ती थोडी टाकत आहे. माझ्याकडून विसरली होती कोथिंबीर आणि कस्तुरी मेथी टाकायची. कोथिंबीर काय नव्हती म्हणून थोडं कस्तुरी मेथीच टाकली. बघा, चांगलं पीठ मळून घेतले मी, असं झालं पीठ. आता याचे पूर्ण मी कोंडोळे करून घेते हे असे. बघा बघा, एक वेळेस खरंच करून बघा तुम्ही आणि नंतर मला तुम्ही जरूर कमेंट करून सांगा वाटलंच तर. अधिक बनवा आणि नंतर कमेंट करा वाटलंच तर. असं करून बघा, एकदम भन्नाट, एकदम झणझणीत मस्त लागतं बरं. सॉरी सॉरी, झणझणीत नाही, सपक डाळीतले आहेत. झणझणीत मला सवय झाली बोलायची, का आमच्यात लागतं झणझणीत म्हणून मला ती सवय झाली बोलायची. आता हे सतत तिखट खाऊन कंटाळा आला म्हणून आता ही छोटीशी रेसिपी खिचडीपेक्षा एकदम सरळ सोपी अशी. खिचडीला लई तामझाम तर राहते, ह्याला नाही. फक्त इतकंच की खिचडीला शिजवायचं तसं ह्याला शिजवून घ्यावं लागतं, लक्षात घ्या. आता हे उकळी आले डाळीला, हो वरण चांगलं उकळले. मग आता उकळल्यानंतर लगेच टाकून घ्यायचे फळं सगळे, सॉरी सॉरी कोंडोळे. आता शिजू द्यायचे एक लागतात, हो 15 ते 20 मिनिट लागतात शिजण्यासाठी, उकडून उकडून घेतल्यासारखेच. आणि कोणी कोणी काय करतात ते ह्याच्यातले पण करतात बघा, उकडून चाळणी वगैरे ठेवून उकडून नंतर डाळीमध्ये टाकतात. त्याच्यापेक्षा मला हीच आवडतात असे एकदम मस्त. बघा असे झालेत. आता पूर्ण हे पाणी आटते आणि हे पूर्ण शिजून निघतात बाजूला. आमची आजी करत होती असे, आमच्या आजीच्या हातचे मला लई यादीत बरं असं करून घ्यायचं, म्हणजे आणायचे आम्हाला आणून चारून हे करायची बरं. आमची आजी अशी बनवून आणत होती आम्हाला खाऊ घालण्यासाठी आम्ही लहान असताना. बघा असे बनलेत एकदम मस्त. बघा छान उकडलेत पण. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा कशी छान शिजलेत. तुमचा सपोर्ट असंच राहू द्या माझ्या पाठीशी. खूप सारा सपोर्ट पाहिजे. आता तर कुठं पहिली पायरी चढलेली आहे. तुमचा सपोर्ट भरपूर असा द्या. रेसिपी आवडत असली तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चालतंय, भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. माझे जर रोजचे ब्लॉग व्हिडिओ बघायला आवडत असतील तर सबस्क्राईब करा, न ऑल ऑप्शनची घंटी दाबा. बाय.